नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Nital कलादर्पण. चला तर प्रेक्षकांना, आजही मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे अनबॉक्स रिव्ह्यू. आजही मी एक छान ड्रेस मागवलेला आहे. खूपच कमी प्राईजमध्ये मला तो रिसीव झालेला आहे आणि खूप सुंदर होता तो. इमेज तुम्ही बघू शकता. आता ओरिजिनलमध्ये बघूया जसं आहे, जसं मी मागवलं होतं तसंच आहे की नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला subscribe करून बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि तुम्ही अशी शॉपिंग करा. चला तर सुरुवात करूया.
Pink. Pink.
पहिले तर मी मीशोवरनं भरपूर काही शॉपिंग करत होते, पण आता सध्या मीशोवर खूपच मी सध्या glow road ही एक ऑनलाईन शॉपिंग आहे, ॲप आहे, खूप सुंदर आहे, त्याच्यातनं मी सध्या शॉपिंग करत आहे.
ती पाणी नाही घेत का?
बघा, रॉंग प्रोडक्ट रिसीव झालेला आहे. मी स्कर्ट आणि टॉप मागवलेला होता, तर इथे फ्रॉक रिसीव झालेला आहे. सो हे होतं कधी कधी की आपण जे मागवतो ते मिळत नाही आणि कधी कधी जे मागवतो त्याच्यापेक्षाही सुंदर प्रोडक्ट रिसीव होतात. तर बघा, आता मला हे परत रिटर्न करावं लागेल. चला तर बघूया आता रिटर्न केल्यानंतर परत तेच प्रोडक्ट आपल्याला रिसीव होतं आहे की नाही. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि आनंदी राहा.